नमस्कार, खूप खूप स्वागत तुमचं Dhanshri Kitchenमध्ये. मी आहे धनश्री आणि आज आपण बनवणार आहोत गावरान पद्धतीनं झणझणीत असं मटन रस्सा. तर ही पद्धत माझी आहे आणि आज मी बनवणार आहे माझ्या पद्धतीनं. तर तुम्हाला ही पद्धत नक्की आवडेल. तर मटण पहिल्यांदा धुण्यापासून ते मटण ताटात वाढल्यानंतर शिजेपर्यंत सगळेच प्रोसिजर मी आज तुम्हाला सांगणार आहे आणि काही टिप्स आणि ट्रिक्स पण सांगणार आहे, जेणेकरून आपलं मटण झणझणीत, चवदार आणि चविष्ट कसं बनेल ते. तर रेसिपीला सुरुवात करूया वेळ न घालवता. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला मग, आज मी इथं घेतलेलं आहे साधारणतः 1 किलो मटण घेतलेलं आहे आणि मटणामध्ये ना शक्यतो सगळ्याच प्रकारचे पार्ट घ्यायचे, म्हणजे मटण आपलं चवदार होतं. आणि हे स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेतलेलं आहे मी. आता काय करायचं, एक कुकरमध्ये थोडंसं तेल टाकलं 2 चमचे आणि एक छोटा मीडियम साईजचा कांदा तो लालसर होजेपर्यंत परतून घ्यायचा. आणि आपल्याला आता मटणाला फोडणी न घालता फक्त आपण याला शिजवण्यासाठीच हे घातलेलं आहे, म्हणजे आपलं मटणाचा जो रस्सा आहे तो चवदार तर होईल आणि मटणही छान आपलं शिजेल त्यात. त्यानंतर ना लालसर झाल्यानंतर कांदा आपल्याला याच्यामध्ये घालायचा आहे 1 चमचा अद्रक लसूण कोथिंबीरीची पेस्ट. हे तिन्ही समान घेऊन मी केलेली आहे, अद्रक लसूण आणि कोथिंबीर, आणि त्याचं बारीक वाटण केलेलं आहे. तर ते 1 चमचा घालायचा आहे. ते छान परतून घेतल्यानंतर आपल्याला घालायचं आहे आपलं मटण 1 किलो. तर मटण ताजं असलेलं शक्यतो बघा, तर मी ताजंच घेतलेलं आहे. त्यानंतर ना सगळं घातल्यानंतर आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता मीठ इथंच घालायचं आहे, आपल्याला नंतर भाजी करताना घालायचं नाही, त्यामुळे मीठ गरजेपुरतं घाला. आणि त्यानंतर 1 चमचा पूर्ण हळद घालायची. हळद भरपूर लागते, त्यामुळे मी 1 चमचा पूर्ण हळद घातलेली आहे आणि एक तेजपत्त्याचं पान. आता हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि कुकरचं झाकण न लावताना याला मी अशा पद्धतीनं वाफवणार आहे, कारण अशा पद्धतीनं वाफवल्यावर आपले मटण आहे ना जसं आपल्याला पाहिजे तसं शिजतं आणि कुकरमध्ये जर शिजवलं तर खूपच गाळ होतं, त्यामुळे मटणाची चव जाते. अशा पद्धतीनं शिजवलं तर ते मटण छानही होतं. तर आता इथं मी घेतलेलं आहे वाटणासाठी एक चक्री फूल, 4-5 लाल मिरच्या, खोबरं, एक विलायची, दालचिनीचा तुकडा, मसाला विलायची, त्यानंतर 1 चमचा घेतलेला आहे बाजरी आणि 1 चमचा घेतलेला आहे धने. तर खोबरं थोडंसं जास्त घेतलेलं आहे आणि कांदा आपण आधी एक घातला होता, त्यामुळे आत्ता मी एक घेतलेला आहे भाजताना. आता हे सगळंच आपल्याला ना छान तेल टाकून थोडंसं लालसर होईपर्यंत सगळं भाजून घ्यायचं आहे. कांदा पण ना थोडासा लालसरच भाजायचा आपल्याला आणि आपण जे मसाले घेतलेत ते पण. आता इथे एक सांगते मी बाजरी का घेतली मी. आता गावाकड किंवा गावरान पद्धतीने जर तुम्ही मटण करायला गेलात ना तर बाजरी घालतात, तर पिठात पीठ करतात त्याचं बाजरीचं, ते थोडंसं भाजतात आणि पाण्यात घालून घालतात. तर मी असं न करताना वाटणातच बाजरी थोडीशी भाजून टाकली. आता हे सगळं आपलं भाजून झालंय. तर आता आपल्याला ना याचं वाटण बनवायचं आणि वाटताना ना मी एक छोटंसं मीडियम साईजचं टोमॅटो टाकले. टोमॅटो तुम्हाला जर आवडत नसेल ना तर नाही टाकलं तरी चालेल. तर याचं वाटण असं बारीक वाटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं वाटून घेतलं मी. आता फोडणीसाठी इथं मी तेल टाकलं आहे. साधारणतः 5-6 चमचे तेल टाकले म्हणजे आपले तर्री छान येईल. त्यानंतर अद्रक लसूण कोथिंबीरीची पेस्ट मग अशी 1 चमचा आणि आता 1 चमचा साधारणतः अशी टोटल मी 2 चमचे पेस्ट वापरलेली आहे करण्यासाठी. आता ही पेस्ट ही छान आपल्याला परतून घ्यायची. थोडीशी लालसर परतून झाली ना मग आपल्याला आपण जे वाटण केलं होतं ना ते टाकायचं. आता हे वाटण आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. आता हे पूर्ण 1 किलोसाठी मी एवढं वाटण केलेलं आहे. जर तुम्हाला अर्धा किलो किंवा पाऊण किलो असेल तर याच्यापेक्षा निम्मं वाटण तुम्ही घेऊ शकता. आता त्यानंतर ना आपल्याला हे वाटण तेल सुटेपर्यंत छान आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. आणि मोठा गॅस करू नका कारण करपतं आणि जर थोडं जरी करपलं ना तर पूर्ण आपल्या भाजीची टेस्ट जाते, त्यामुळे मीडियम गॅसवरच करायचं. अशा पद्धतीने तेल सुटलं की मग आपल्या त्याला तेल सुटल्यानंतर तिखट घालून घ्यायचं. तिखटमध्ये पहिल्यांदा लाल तिखट टाकले मी, नंतर 1.5 चमचा आणि काळा मसाला आहे तो 1.5 चमचा टाकला आहे, कारण आपण ऑलरेडी आधी मिरच्या भाजून टाकल्या होत्या लाल, त्यामुळे मग मी तिखट इथं आपल्याला चवीनुसारच घालायचं, तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. तर साधारणतः 1 किलोसाठी एवढं बस होतं आणि माझं तिखट जास्त तिखटी नाही, मीडियम आहे, त्यामुळे मी घातलेलं आहे तेवढं. आणि व्यवस्थित मिक्स करायचं आणि तेल पण सुटलं की याला छान की मग आपण आता शिजलेलं मटण टाकून घ्यायचं. आणि मटण एकदा शिजले की ते चेक करून बघायचं, म्हणजे याच्यात आपल्याला शिजवायची गरज पडणार नाही अशा पद्धतीने. आता इथं ना मी फक्त रस्सा घातलेला नाहीये, बाकी मटण घालून व्यवस्थित हलवायचं आणि 2 मिनिटं असंच आपल्याला झाकून ठेवायचं, म्हणजे आपण जे मसाले वगैरे ते याच्यात छान पीसमध्ये मुरतात आणि पीसमध्ये मुरल्यामुळं मग एकदम पाणी टाकलं की ते वेचव नाही लागत, त्यामुळे छान असं मुरू द्यायचं, झाकण ठेवायचं थोड्या वेळ 2 मिनिटं. आता 2 मिनिटं झाकण ठेवून काढल्यानंतर बघू शकता छान आपलं मस्त हे झालेलं आहे. थोडंसं तेल सुटून पाणीसुद्धा आटलेलं आहे आणि आपले बऱ्यापैकी मसाले पूर्ण लागलेले आहेत पीसेसला. मग आता आपण याच्यामध्ये घालायचा आहे उरलेला रस्सा, जे की आपण शिजवताना उरला होता तो. आणि त्याच्यानंतर तुम्हाला हवं तेवढं पाणी घालायचं. आता पाण्यामध्ये इथं तुम्हाला जसा रस्सा आवडतो, मी इथं थोडासा पातळसरच रस्सा करणार आहे, कारण गावरान पद्धतीनं थोडंसं पातळच असतं, त्यामुळे तुम्हाला आवडत नसेल तर थोडं मीडियम असं ठेवू शकता. त्यानंतर आता उकळी आलेली आहे आणि मस्त आपलं झणझणीत असं मटण तयार झालेलं आहे. हे मटण भाकरीसोबत तर मस्तच लागतं आणि बाजरीच्या भाकरीसोबत पण छान लागतं. आणि पूर्ण ही रेसिपी मी पूर्ण गावाकडे जशी बनवतात, फक्त आपल्याकडे पाटावर वाटा न वापरता मी मिक्सरचा वापर केला आहे तर आणि चुलीवर बनवतात, तर अशा पद्धतीनं बनवल्यावर मस्तच लागते, झणझणीत असा रस्सा होतो. तुम्ही बघू शकता कलर, टेक्स्चर आणि मटण आपलं व्यवस्थित मी शिजवलेलं आहे, मस्त शिजलेलं आहे, जसं पाहिजे जसं, जास्त कमी नाही जास्त आणि जास्त गाळ पण नाही, अशा पद्धतीनं.
आता ही मटणाची थाळी मी बनवत आहे आणि एवढं टेस्टी आणि मस्त झालं होतं ना की भाकरीसोबत तर एक नंबरच लागतं. त्याच्यासोबत मी ज्वारीच्या भाकरी केल्या होत्या. तुम्ही बघू शकता आता याचा रंग आणि सगळंच बघून की मटण चवीला किती टेस्टी झाले आणि तुमच्याही तोंडाला पाणी सुटलंच असेल अशी मी खात्री करते. आणि रेसिपी आवडल्यास सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या वेळी, तोपर्यंत.